नमस्कार, आज आपण पितृपक्ष विशेष पितृपक्षात बनवल्या जाणाऱ्या थाळीमध्ये वाढण्यासाठी मस्त अशी बटाट्याची गोल भजी तयार करणार आहोत. ही भजी पहा, अगदी हलकी फुलकी आणि जाळीदार तयार झालेली आहे. विशेष म्हणजे जरासुद्धा सोडा किंवा इनो न वापरता मी ही भजी तयार केलेली आहे. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा. बटाट्याची गोल भजी तयार करण्यासाठी सर्वात आधी आपण एक वाटण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मी पाच ते सहा हिरव्या मिरचीचे तुकडे घेतलेले आहेत, अर्धा चमचा ओवा, एक चमचा जिरे, दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचे तुकडे घेतलेले आहेत. आता हे घेतलेले सर्व साहित्य एका छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे. हे वाटताना पाणी वगैरे असं अजिबात वापरायचं नाही, कोरडंच मस्त असं जाडसर वाटून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे भजीसाठी मी मस्त असं एक वाटण तयार करून घेतलेलं आहे. हे वाटण घातल्यामुळे भजीला छान चव येते. एका बाउलमध्ये काढून घेऊयात. आता भजी बनवण्यासाठी मी या ठिकाणी तीन मध्यम आकाराचे बटाटे छान असे उकडून घेतलेले आहेत आणि बटाट्यांची सालं देखील काढून घेतलेली आहेत. हे बटाटे दोन तास आधीच उकडून घेतले आणि दोन तास मी फ्रीजमध्ये ठेवलेले होते. असे बटाटे फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे काय होतं, बटाट्यामधील पाण्याचा अंश असतो तो संपूर्ण नाहीसा होतो आणि आपले बटाट्याची भजी अजिबात तेलकट होत नाही. ही महत्त्वाची टीप आहे, लक्षात असू द्या. बटाटा उकडून घेतल्यानंतर दोन ते तीन तास तरी फ्रीजमध्ये ठेवावा. आता अशी एक बारीक किसणी घेतलेली आहे. किसणीने हा उकडलेला बटाटा मस्त असं किसून घ्यायचा आहे. तुम्ही मोठ्या किसणीने किसून घेतला तरीही चालेल. चला तर हे घेतलेले तीनही उकडलेले बटाटे मस्त असे किसणीने किसून घेऊयात. हे पहा, अशा प्रकारे मी तीनही उकडलेले बटाटे मस्त असे किसून घेतलेले आहेत. आता ह्या उकडलेल्या बटाट्यामध्ये दीड वाटी बेसन पीठ घालायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे मी दीड वाटी बेसन पीठ घालून घेतलेलं आहे. आता ज्या वाटीने बेसन पीठ मोजून घेतलं त्याच वाटीने मोजून अर्धी वाटी तांदळाचं पीठ घालायचं आहे. दीड वाटी बेसन पिठासाठी अर्धी वाटी तांदळाचं पीठ घाला. जर तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही या ठिकाणी अर्धी वाटी बारीक रवासुद्धा वापरू शकता. मस्त अशी कुरकुरीत भजी तयार होतील. आता पुन्हा ज्या वाटीने आपण तांदळाचं पीठ आणि बेसन पीठ मोजून घेतलं त्याच वाटीने मोजून बरोबर दीड वाटी पाणी घालायचं आहे. सुरुवातीला आपण एक वाटी पाणी घालूयात आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हे पहा, एक वाटी पाणी घातल्यानंतर मिश्रण थोडंसं मिक्स केलं. अजूनही मिश्रण घट्टच आहे, त्यामुळे आणखी मी अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. अशा प्रकारे टोटल दीड वाटी पाणी घालून घेतलेलं आहे. आता हे घातलेले पाणी सर्व मिश्रणामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. काही बेसन पिठाच्या गुठळ्या तयार झाल्या असतील तर त्या मोडून घ्यायच्या आहेत, फोडून घ्यायच्या आहेत. चला तर हे घातलेलं दीड वाटी पाणी मिश्रणामध्ये चांगलं मिक्स करून घेऊयात.
अशा प्रकारे घातलेलं दीड वाटी पाणी चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. काही गुठळ्या तयार झाल्या होत्या त्या देखील फोडून घेतलेल्या आहेत. आता तुम्ही या ठिकाणी मिश्रणाची थिकनेस कन्सिस्टन्सी पाहून घ्या. अगदी ह्याच पद्धतीचं आपल्याला बॅटर हवं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे जे तयार केलेले बॅटर आहे ते पाच मिनटं तरी चांगलं एकसारखं फेटून घ्यायचं आहे. असं फेटल्यामुळे काय होतं, चांगली हवा भरली जाते आणि आपली भजी तयार करताना सोडा किंवा इनो घालायची गरज पडत नाही. ही अगदी महत्त्वाची टीप आहे, तेव्हाच तुमची भजी मस्त अशी गोलाकार तयार होतील, सोडा इनो न घालता मस्त अशी जाळीदार आणि हलकी फुलकी तयार होतील. चला तर आता आपण हे मिश्रण चांगलं पाच मिनटं तरी फेटून घेऊयात. जर तुम्हाला असं चमच्याने फेटायला जमत नसेल तर हाताने चांगलं एकसारखं एकाच बाजूने छान असं फेटून घ्यायचं आहे. चला तर मस्त असं फेटून घेऊयात. या ठिकाणी पाच मिनटं झालेली आहेत. मिश्रण मी एकाच दिशेने मस्त असं चांगलं फेटून घेतलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मिश्रण मस्त हलकं फुलकं झालेलं आहे. मिश्रणामध्ये हवा देखील भरली गेली आहे. आता असं मिश्रण चांगलं फेटून घेतलेलं आहे. पुन्हा एकदा मिश्रणाची कन्सिस्टन्सी पाहून घ्या. यापेक्षा जास्त घट्ट किंवा पातळ बॅटर आपल्याला अजिबात बनवायचं नाही. जर तुम्ही जास्तीचं पातळ बॅटर तयार केलं तर तुमची भजी फार तेलकट होऊ शकतात. आता आपण सुरुवातीला जे वाटण तयार करून घेतलं होतं ते वाटण घालायचं आहे बॅटरमध्ये. एक मध्यम आकाराचा कांदा एकदम बारीक चिरून घेतलेला आहे, तो देखील घालायचा आहे. अर्धी वाटी कोथिंबीर देखील एकदम बारीक चिरलेली आहे, ती घालायची आहे. चवीनुसार मीठ देखील घालून घेऊयात. आता हे घातलेले सर्व जिन्नस जे आहेत ते बॅटरसोबत अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात, एकजीव करून घेऊयात. हे पहा ह्या पद्धतीने. हे पहा अशा प्रकारे घातलेले सर्व जिन्नस बॅटरसोबत अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात, एकजीव करून घेऊयात. अशा प्रकारे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहेत. पुन्हा एकदा तुम्ही बॅटरची कन्सिस्टन्सी पाहून घ्या, अगदी परफेक्ट आहे. अगदी ह्याच पद्धतीचं तुम्हाला बॅटर बनवायचं आहे, जास्तीचं घट्ट देखील नाही आणि जास्तीचं पातळ देखील नाही. आता एका साईडला कढईमध्ये आपण तेल गरम करायला ठेवलेलं होतं, तेल देखील एकदम चांगलं गरम झालेलं आहे. आता आपण लगेच भजी करायला सुरुवात करूयात. हे भजी बनवताना खास टिप्स म्हणजे आपलं जे तेल आहे ते चांगलं गरम असलं पाहिजे, तेव्हाच तुमची भजी जी आहे ती मस्त अशी गोलाकार तयार होतात. आता भजी सोडताना गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आहे, त्यानंतर भजी सोडून झाल्यानंतर गॅसची फ्लेम मध्यम करायची आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे मस्त अशी आपण भजी जी आहे ती तेलामध्ये सोडून घ्यायची आहे. भजी जी आहे ती लगेच गोल असा आकार पकडत आहे, कारण आपण जे मिश्रण जे आहे ते चांगलं एकसारखं फेटून घेतलं होतं, त्यामुळे मस्त अशी जाळीदार भजी तयार होत आहे. हे पहा अशा प्रकारे मी काही भजी तेलामध्ये सोडून घेतलेली आहे. आता भजी अशी सोडून झाल्यानंतर गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आहे आणि भजी एकसारखी तळून घ्यायची आहेत.
तुमच्या एक गोष्ट लक्षात आली असेल, भजी तेलामध्ये सोडल्यानंतर काही वेळाने आपोआप ती तेलाच्या वरती तरंगायला लागलेली होती आणि भजीला मस्त असा गोल आकार धरलेला आहे. याचा अर्थ आपली तयार होणारी भजी आहे ती मस्त अशी हलकी फुलकी आणि जाळीदार तयार होणार आहे. आता व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे चमच्याने मध्ये मध्ये असं खालीवर करत एकसारखी भजी आपल्याला तळून घ्यायची आहेत. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मस्त अशी भज्यांनी गोल आकार धरलेला आहे आणि अगदी सुंदर अशी भजी तळली जात आहे. आधीपेक्षा भज्यांचा रंग बदललेला आहे, पण अजून भजी पूर्णपणे तळली गेली नाहीत. त्यामुळे भजी तेलामध्ये घातल्यानंतर मध्यम आचेवरती, त्यानंतर अगदी कमी आचेवरती भजी तळायची, म्हणजे आतपर्यंत मस्त अशी तळली जातात. चला तर मध्यम ते मंद आचेवरती अंदाज घेत घेत भजी मस्त अशी तळून घेऊयात. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता आपली जी भजी आहे ती मस्त अशी तळून तयार आहे. भज्यांना रंग पहा अगदी सुरेख आलेला आहे. अगदी ह्याच रंगावरती तुम्ही देखील भजी तळून घ्या, म्हणजे काय होतं आतपर्यंत मस्त अशी भजी तळली जातात आणि खायला देखील खूप छान लागतात. आता ही तळून घेतलेली भजी जी आहे ती झाऱ्याच्या मदतीने एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. अशा प्रकारे भजी मी प्लेटमध्ये काढून घेतलेली आहेत. याच पद्धतीने उरलेल्या सर्व बॅटरची आपण भजी तयार करून घेऊयात. हे पहा, अशा प्रकारे मी काही भजी तयार करून घेतलेली आहेत. अजिबात सोडा किंवा इनो न वापरता मस्त अशी गोलाकार भजी तयार झालेली आहेत. तुम्हाला मी भजी तोडून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तुम्ही ही गरमागरम भजी एखाद्या चटणीसोबत किंवा सॉससोबत खाऊ शकता. पितृपक्षाच्या ताटामध्ये वाढण्यासाठी अगदी झटपट तयार होणारी चविष्ट अशी बटाट्याची गोल भजी तयार आहे. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर जरूर करून पहा. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.